माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
त्यामध्ये वेगळा कायदा कशाला पाहिजे? हे लोकांना वेगळे कशाला लाड करायचे त्यांचे? तुम्ही देशामध्ये जसं अन्य नागरिक संविधान मानतात, अन्य नागरिक ज्या पद्धतीने सुविसुविधा सोयीसुविधा भेटतात, तसं तुम्ही पण जगाला शिका ना. मग फक्त मुसलमानांसाठी वेगळा पर्सनल लॉ बोर्ड कशाला पाहिजे? हे सगळे पर्सनल मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डवर बंदी घातली पाहिजे.
एखादी धार्मिक संघटना आपल्या लोकांना आव्हान करते तर यांना विरोध आहे. मग आर एस एस पण एक धार्मिक संघटना आहे. मग आर एस एस भाजपचा प्रचार करते, नाही केलं तर लोकांना या पद्धतीने धमकवतात. मग त्याला काय करायचं? मग आर एस एसच्या बद्दल तर देवेंद्र फडणवीसाचं काय मत आहे, त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचे जे पी नड्डा हे सांगतात की आर एस एस ची आम्हाला गरज नाही. मग आर एस एस कशाला मैदानात उतरली?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.